ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सध्या दोन्ही ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. सोबतच दोन्ही राष्ट्रवादी देखील एकत्र येणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. यावर प्रतिक्रिया देताना आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. आम्ही नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीए मध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. राष्ट्रवादी पक्ष एकत्रित असताना दोन हजार चौदा पासून भाजपसोबत युतीबाबत चार ते पाच वेळा चर्चा झाली होती. आम्हाला दोन हजार चौदाला आम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा दिला. दोन हजार सतरामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षासोबत सरकारमध्ये सहभागी होणार होतो. लोकसभेचे जागा वाटप देखील झाले होते, कारण मी प्रदेशाध्यक्ष असल्याने त्या वाट्याघाट्या मीच करत होतो. शिवसेना बाहेर पडेल आणि आम्ही सरकारमध्ये जाऊ असे आम्हाला वाटले होते, मात्र शिवसेना सरकारमध्येच राहील असं भाजपने सांगितलं. दोन हजार एकोणीसला देखील दोन्हीकडे चर्चा सुरू होती असं तटकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली. यावर देखील सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजितदादांवर अशा पद्धतीने बोलणाऱ्या व्यक्तींबाबत मला बोलावंसं वाटत नाही. त्यांना कोणीही गांभीर्याने घेत नाही. अजितदादांनी अर्थमंत्री या नात्याने ओबीसी घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. पक्षाचा अध्यक्ष या नात्याने अजितदादांनी विविध घटकांना सोबत घेतलं आहे. विविध समाज घटकांना मंत्रिपद देत न्याय दिला आहे. अजितदादा जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण करणारे महत्वाचे नेते आहेत, त्याचा मला अभिमान आहे. अजितदादांवर टीका करणारे हे लोक दखलपात्र नाहीत असा घणाघात यावेळी सुनील तटकरे यांनी केला आहे. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच आता पाच जुलै रोजी होणाऱ्या विजयी मेळाव्याला दोन्ही ठाकरे बंधू उपस्थित राहणार आहेत. यावर देखील सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राजकीय ध्रुवीकरण सातत्याने घडत असतं. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये जितके राजकीय ध्रुवीकरण झाले तेवढे कधीच झाले नव्हते. आता याच्यापुढे काय होतं ते बघावं लागेल असं तटकरे यांनी म्हटलं आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून पाच जुलैच्या कार्यक्रमाचा टीजर जारी करण्यात आला आहे. यावर प्रतिक्रिया देताना तटकरे यांनी म्हटलं की शिवसेनेच्या शाखा फलकावर आधीपासूनच वाघाचे चित्र असायचे. दोन भाऊ एकत्र येतात म्हणून टीजरमध्ये दोन वाघ दाखवले असतील असं तटकरे यांनी म्हटलं आहे.